नमस्कार सर्वांना. पहा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस संपन्न झाली. या निवडणुकीमध्ये फक्त एकवीस महिला त्या ठिकाणी आमदार झालेल्या आहेत. या एकवीस महिलांपैकी कोणत्या महिलेला मंत्रिपद मिळेल, तुम्ही आपल्या कमेंट्सद्वारे सांगू शकता की कोणती महिला आमदार त्या ठिकाणी मंत्री होईल. लाडक्या बहिणी किती आमदार झाल्या माहीत आहे का तुम्हाला? चला तर जाणून घेऊया. महिला, सुंदर सुंदर महिला त्यांनी आमदारपद मिळवलेलं आहे अशा. पहा, पहिले आहेत श्वेता महाले. चिखली विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी श्वेता महाले या भाजपाच्या तिकिटावरती त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्यांचा जन्म हा एकोणीसशे त्र्याऐंशीमधला आहे. या श्वेता महाले या चिखली मतदारसंघातून आमदार झालेले आहेत. त्यानंतर पुढचे आहेत मेघना बोर्डीकर. जिंतूर विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी मेघना बोर्डीकर या भाजपकडून आमदार झालेले आहेत आणि तरुण तडफदार असे आमदार म्हणजेच त्यांचं वय आहे फक्त एकोणचाळीस वर्ष. त्यानंतर पुढचे आहेत देवयानी फरांदे. नाशिक विधानसभा मतदारसंघातून देवयानी फरांदे या आमदार झालेले आहेत. त्यांचं वय त्या ठिकाणी सहासष्ट वर्ष आहे. सहासष्ट वर्षीय देवयानी फरांदे नाशिक विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करत आहेत. त्यानंतर पुढचे आहेत सीमा हिरे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून सीमा हिरे ह्या आमदार म्हणून निवडून आलेल्या आहेत आणि त्यांचं वय आहे चोपन्न वर्ष. पहा, ह्या ज्या महिला आमदार झालेल्या आहेत त्यातील कोणत्या महिलेला मंत्रिपद मिळेल तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. पुढचे आहेत मंदा म्हात्रे. बेलापूर विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी मंदा म्हात्रे या निवडून आलेले आहेत आणि त्यांचं वय आहे अडुसष्ट वर्ष, म्हणजे अडुसष्ट वर्षीय मंदा म्हात्रे बेलापूरच्या आमदार झालेले आहेत. त्यानंतर पुढे आहे मनीषा चौधरी. दहिसर विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी मनीषा चौधरी आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत. त्यांचं वय आहे त्रेसष्ट वर्ष. त्यानंतर पुढचे आहेत विद्या ठाकूर. गोरेगाव विधानसभा मतदारसंघातून भाजप म्हणजेच भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या मनीषा चौधरी या दहिसर विधानसभा मतदारसंघातून आमदार झालेले आहेत आणि त्यांचं वय देखील आहे त्रेसष्ट वर्ष. त्यानंतर विद्या ठाकूर, गोरेगाव विधानसभा मतदारसंघातून विद्या ठाकूर या आमदार झालेल्या आहेत आणि त्यांचं वय देखील आहे त्रेसष्ट वर्ष. त्यानंतर माधुरी मिसाळ, पार्वती विधानसभा मतदारसंघातून माधुरी माधुरी मिसाळ यांनी या ठिकाणी आमदार झालेले आहेत आणि त्यांचं असणारं कार्य आणि त्यांची असणारी कामाची हातोटी यामुळेच माधुरी मिसाळ या पार्वती विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. त्यानंतर मोनिका राजळे, राजीव राजळे, स्वर्गवासी राजीव राजळे यांच्या पत्नी शेवगाव विधानसभा मतदारसंघातून त्यांना त्या ठिकाणी आमदार होण्याचं भाग्य लाभलेलं आहे. म्हणजे त्या तिसऱ्यांदा आमदार त्या ठिकाणी झालेले आहेत. बावन्न वर्षीय असणाऱ्या मोनिका राजळे यांचं शेवगाव पाथर्डी या विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं कार्य आहे आणि त्यामुळे त्यांना तिसऱ्यांदा त्या ठिकाणी संधी मिळाली आहे. आणि आता या महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना मंत्रिपदाची ऑफर मिळते का नाही हे पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे केज विधानसभा मतदारसंघ. या केज विधानसभा मतदारसंघातून सर्वात तरुण खा आमदार त्या ठिकाणी आहेत, त्या म्हणजे नमिता मुंदडा. नमिता मुंदडा यांचं वय आहे फक्त पस्तीस वर्ष. या पस्तीस वर्षाच्या अत्यंत तरुण असणाऱ्या आमदार त्या ठिकाणी केजच्या आहेत आणि त्यांचं केज तालुक्यामध्ये असणारं एक चांगलं कार्य, त्या कार्याच्या जोरावरच त्यांना त्या ठिकाणी भाजपाकडून निवडणुकीचं तिकीट दिलं होतं आणि चांगल्या मताधिक्याने नमिता मुंदडा या केज विधानसभेमध्ये निवडून आल्या आणि केजच्या आमदार झाल्या. त्यानंतर पुढचे आहेत श्रीजया चव्हाण, भोकर विधानसभा मतदारसंघ. या देखील तरुण तडफदार आमदार, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांची ही मुलगी आहे श्रीजया चव्हाण आणि त्यांचं देखील म्हणजे अशोक चव्हाण यांचं या भोकर विधानसभा मतदारसंघातलं असणारं कार्य यामुळे त्यांच्या मुलीला देखील म्हणजे श्रीजया चव्हाण यांना देखील त्या ठिकाणी भरघोस असं मतदान झालं आणि त्यामुळे त्या विजयी झालेल्या आहेत. परंतु या मंत्रिमंडळामध्ये त्यांना मंत्रिपद मिळेल किंवा नाही हे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगू शकता. त्यानंतर पुढचे आहेत सुलभा गायकवाड. कल्याणपूर्व विधानसभा मतदारसंघातून कल्याण सुलभा गायकवाड या आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यानंतर पुढे आहेत स्नेहा पंडित. वसई विधानसभा मतदारसंघातून स्नेहा पंडित या देखील विजयी झालेले आहेत आणि त्यांचं या वसई विधानसभा मतदारसंघातलं असणारं कार्य यामुळं त्या भाजपाच्या म्हणजेच त्यांनी त्या ठिकाणी कमळ फुलवलेलं आहे. अशा स्नेहा पंडित या वसईच्या आमदार झालेल्या आहेत. त्यानंतर फुलंब्रीमधून अनुराधा चव्हाण, वय वर्ष सत्तेचाळीस असणाऱ्या या अनुराधा चव्हाण फुलंब्रीमधून त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि अतिशय सुंदर असं काम त्या ठिकाणी फुलंब्री मतदारसंघामध्ये अनुराधा चव्हाण यांचं असल्याकारणाने त्यांना भाजपाकडून त्या ठिकाणी आमदार होण्याची संधी मिळालेली आहे. त्यानंतर पुढच्या आहेत मंजुळा गावित. साक्री विधानसभा मतदारसंघातून शिवसेना म्हणजेच त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाकडून मंजुळा गावित या एकसष्ट वर्षीय आमदार त्या ठिकाणी साक्री विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यानंतर पुढचे आहेत संजना जाधव. कन्नड विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या संजना जाधव या देखील निवडून आलेले आहेत. त्यानंतर पुढे आहेत पहा सुलभा खोडके या एकसष्ट वर्षीय अमरावती विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत आणि त्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी या पक्षाच्या उमेदवार त्या ठिकाणी होत्या आणि सुलभा खोडके या अमरावती विधानसभेच्या आमदार त्या ठिकाणी बनलेल्या आहेत. त्यानंतर पुढच्या आहेत सरोज अहिरे. देवळाली या विधानसभा मतदारसंघातील तरुण तडफदार आमदार, म्हणजेच त्यांचं वय आहे बेचाळीस वर्ष. बेचाळीस वर्षीय आमदार त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचा त्या आमदार बनलेले आहेत. त्यानंतर पुढे आहेत अणुशक्तीनगर. या अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघातून अजित पवार गटाच्या सना मलिक या छत्तीस वर्षीय त्या ठिकाणी आमदार झालेल्या आहेत. म्हणजेच अत्यंत तरुण असणाऱ्या सना मलिक या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून त्या ठिकाणी अणुशक्तीनगरच्या आमदार बनलेल्या आहेत. त्यानंतर श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून आदितीताई तटकरे वय वर्ष छत्तीस या देखील आमदार झालेल्या आहेत. म्हणजेच एक म्हणजे अशा तरुण आमदार राष्ट्रवादी काँग्रेसकडं आहेत. सना मलिक असेल, आदिती तटकरे असेल, यापैकी या सर्व ज्या महिला आमदार आहेत यापैकी कोणाला मिळेल मंत्रिपद हे तुम्ही आपल्या कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला पहा, म्हणजेच भाजपा असेल, राष्ट्रवादी असेल, त्याचबरोबर शिवसेना असेल, या महायुतीने जे काही महिलांसाठी योजना आणल्या होत्या, ला मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने म्हणजेच लाडक्या बहिणींनी या महायुतीला भरघोस असं मतदान केलं आणि त्याचमुळं त्यांचं सरकार त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने विजयी झालेलं आहे. म्हणजेच आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राचे बनलेले आहेत आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये किती महिलांना त्या ठिकाणी कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री त्या ठिकाणी मिळू शकतं हे नक्कीच तुम्ही कमेंटद्वारे कळवा. तुम्ही सर्व.